राजकारणातले मित्र, नाटकातले पात्र आणि सिनेमातले चित्र हे कधी बदलतील काय सांगता येत नाही. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात या प्रत्येक गोष्टीचा प्रत्यय आपल्याला नेहमीच येत राहतो. त्यातच नुकत्याच पार पडलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मात्र या गोष्टी तालुक्यातील जनतेला प्रकर्षानं जाणवल्या. एखाद्या माणसाला चोहीकडून घेरून त्याचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न केला जावा आणि त्यातून निभावून त्याच माणसानं अडवणाऱ्या सगळ्याच माणसांना अडचणीत आणावा, असा काहीसा प्रसंग पंढरपूर तालुक्याच्या पंचायत समितीच्या निवडणुकीच्या राजकारणात घडला आहे. नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहतोय PERFECT NEWS. Pandharpur तालुका पंचायत समितीच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. या निवडणुकीमध्ये आमदार अभिजित पाटील आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये खरीखुरी लढत झाली आणि त्यामध्ये अनपेक्षितपणानं अभिजित पाटील यांनी प्रचंड अशा प्रकारची मुसंडी मारलेली आहे. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जुने नेते असणारे प्रशांत परिचारक यांनी मुत्सद्देगिरी करत भारतीय जनता पार्टीमध्ये कल्याणराव काळे यांचे बंधू समाधान काळे, गणेश पाटील, युवराज पाटील यांचा समावेश करत अभिजित पाटील यांच्या विरोधामध्ये तगडं नियोजन केलेलं होतं आणि सर्व नेते मंडळींना एकत्रित करून त्यांनी या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील यांच्या विरोधात कडवं आव्हान तयार केलेलं होतं. परंतु या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील या सगळ्या नियोजनाला भरून पुरत त्यांनी या तिघांच्या समोरही चांगली लढत देऊन आपली राजकीय ताकद पंढरपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये अभिजित पाटील यांनी NCPची तिकीट वाटपाची जबाबदारी आपल्यावर मिळाल्यानंतर कल्याणराव काळे असतील किंवा गणेश पाटील असतील यांच्याबरोबर NCPचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि शरद पवार गटाचे NCPचे जिल्ह्याचे अध्यक्ष वसंतनाना देशमुख, जे मोहिते पाटलांचे गेल्या अनेक वर्षापासून खंदे समर्थक राहिलेले आहेत, या सगळ्यांनाच डावलण्याचं धाडस अभिजित पाटील यांनी या निवडणुकीमध्ये केलं होतं. एका बाजूनं भारतीय जनता पार्टी म्हणजेच परिचारकांच्या विरोधात जाऊन राजकारणात परिचारकांना विरोध करण्याचं मोठं धाडस कासेगावचे वसंतनाना देशमुख यांनी केलेलं होतं. विठ्ठल परिवाराला एकत्रित करून परिचारकांच्या विरोधात आपण कडवं आव्हान तयार करू अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त केली जात असतानाच जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न दोन्ही बाजूकडून झाला. म्हणजेच NCPच्या अभिजित पाटील यांनी देखील वसंत नाना देशमुख यांच्या समर्थक उमेदवारांना ऐन वेळेला बाजूला फेकलं.
आणि त्या ठिकाणी प्रशांत परिचारक यांनी देखील त्यांना विरोध दर्शवला. ते साहजिक होतं, कारण वसंत नाना देशमुख यांनी परिचारकांची साथ सोडून चौथा सुभा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि अशा अवस्थेमध्ये नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील आणि त्यांच्या तीर्थक्षेत्र भगीरथ भालके यांच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला तालुक्यातून 7 जागावरती पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये यश मिळालं आहे. तर भारतीय जनता पार्टीचे 8 सदस्य या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत आणि वसंत नाना देशमुख यांचे समर्थक असणारे एक सदस्य या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत, प्रमोद देशमुख नावाचे. तर आता सभापतीच्या निवडीमध्ये नेमकं वसंत नाना देशमुख यांचं महत्व वाढलेलं आहे. त्या संदर्भानं मागील आठवड्यामध्येच आपण एक व्हिडिओ प्रकाशित केलेला होता. त्यामध्ये वसंत नाना देशमुख पंढरपूर तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापती निवडीचे किंगमेकर ठरणार होते, अशा प्रकारचं भाकीत आपण केलेलं होतं आणि तीच तंतोतंत परिस्थिती आज पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्याला पाहावयाला मिळत आहे. वसंत नाना देशमुख यांच्या सदस्याचा म्हणजे प्रमोद देशमुख यांचा पाठिंबा घेतल्याशिवाय सभापती निवडीची प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही, हे चित्र आता जवळजवळ तालुक्यामध्ये स्पष्ट झाले आहे. अभिजित पाटील हे परिचारक विरोधक आहेत. वसंत नाना देशमुख हे देखील आता परिचारकांपासून फारकत घेऊन वेगळी चूल मांडून राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी शरद पवार गटाचं जिल्हाध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. या परिस्थितीमध्ये वसंत नाना देशमुख यांनी मागील 4 दिवसामध्ये मला दोन्ही पार्टीच्या नेत्यांनी विश्वासघात केल्याचं फार मोठं भाकीत केलेलं होतं आणि त्यानुसार आता वसंत नाना देशमुख हे दोन्ही नेत्यांच्या पासून तेवढ्या समान अंतरावरती आहेत. त्यामुळे त्यांच्या राजकीय भूमिकेला सभापती निवडीच्या प्रक्रियेमध्ये अतिशय महत्व निर्माण झालेलं आहे. अर्थातच वसंत नाना देशमुख काय भूमिका घेणार? वसंत नाना देशमुख जर NCPच्या बरोबर जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला, म्हणजे अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांच्या बरोबर जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला, तर अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांचे 7 सदस्य आणि वसंत नाना देशमुख यांचे प्रमोद देशमुख हे एक सदस्य, असे मिळून 8 सदस्यांचं बलाबल होऊ शकतं. भाजपाकडं पहिलेच 8 सदस्य आहेत. म्हणजेच वसंत नाना देशमुख जर NCP बरोबर गेले तर सभापती निवडीची प्रक्रिया ही चिठ्ठ्या टाकून होणार आहे. चिठ्ठ्या टाकून निवड करण्यामध्ये वसंत नाना देशमुख यांना 50% रिस्क घ्यावी लागणार आहे. त्यामुळं ते राजकारणात सावधगिरीनं पावलं टाकत आहेत. त्यापेक्षा त्यांनी पूर्वाश्रमीच्या परिचारकांनी आत्ताच्या भारतीय जनता पार्टी बरोबर जर जुळवून घेतलं तर मात्र भारतीय जनता पार्टीचे पूर्वाश्रमीचे 8 सदस्य आणि वसंत नाना देशमुख यांचा 9वा सदस्य झाला तर मात्र सभापती आणि उपसभापतीची निवड ही एकतर्फी होणार आहे. NCP त्यांच्यासमोर आव्हान निर्माण करणार नाही, करू शकणार नाही. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये वसंत नाना देशमुख काय निर्णय घेणार? कारण वसंत नाना देशमुख हे गेल्या 2 पिढ्यापासून मोहिते पाटलांचे समर्थक आहेत. त्यामुळं सध्या भारतीय जनता पार्टी आणि मोहिते पाटलांच्या गटाचं विळ्या भोपळ्याचं सख्य आहे. त्यामुळं मोहिते पाटलांनी जर वसंत नानाची समजूत काढली तर वसंत नाना भारतीय जनता पार्टीला विरोध करणार का? जर असं करायचं ठरवलं तर अभिजित पाटील यांच्या तिकीट वाटपाचा प्रश्न येतो आणि अभिजित पाटील यांनी मोहिते पाटलांचे समर्थक म्हणून एका बाजूला वसंत नाना देशमुखांना डावललेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला वसंत नाना मोहिते पाटलांच्या समर्थक असणाऱ्या काही उमेदवारांना अभिजित पाटलांनी डावललेलं आहे. त्यामध्ये टेंभुर्णीचे देशमुख असतील, महेश शिंदे नावाचे रोपळे येथील मोहिते पाटलांचे समर्थक, त्यांच्या मातोश्री देखील जिल्हा परिषदेच्या रोपळे गटातून इच्छुक होत्या, त्यांना देखील अभिजित पाटील यांनी डावललेलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील ऐनवेळी वसंत देशमुखांची समजूत काढून भाजपच्या विरोधात त्यांना उभं करणार का, त्यांना निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देणार, हे पाहणं या दृष्टीनं आजच्या घडीला महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या निवडणूक प्रक्रियेमध्ये वसंत नाना देशमुख यांनी जर NCP बरोबर जायचं ठरवलं तर चिठ्ठी टाकून निवड करण्याची 50% रिस्क वसंत नाना देशमुख यांना घ्यावी लागणार आहे. मात्र त्यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर जाण्याचा निर्णय घेतला तर मात्र उपसभापती पदासह काही महत्त्वाचे राजकीय पुनर्वसनाच्या हालचाली वसंत नाना देशमुखांच्या बाबतीत होऊ शकतात. आता या बाबतीत राजकारणात गेल्या अनेक दिवसापासून सावधगिरीनं पावलं टाकणारे वसंत नाना देशमुख हे काय निर्णय घेणार? आता सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये सभापती निवडीच्या पडद्यामागच्या प्रचंड हालचालींना वेग आलेला आहे. एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे परिचारक आणि त्यांच्या समर्थकांना सभापतीपद कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या बाजूलाच ठेवायचं आहे, त्यासाठी त्यांचे शर्तीनं प्रयत्न चालू आहेत. तर NCPचे अभिजित पाटील देखील सावधगिरीनं पावलं टाकत यामध्ये आपल्याला काय जुळवाजुळव करता येते का याची गणितं मांडत आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये वसंत नाना देशमुख यांचं एक वेगळं महत्त्व पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात निर्माण झालेलं आहे. त्यामुळं वसंत नाना देशमुख या निवडणूक प्रक्रियेमध्ये काय निर्णय घेणार, ते चिठ्ठी टाकून 50% रिस्क घेणार का भारतीय जनता पार्टी सोबत युती करून रीतसर त्या निवड प्रक्रियेमध्ये सहभागी होणार, या गोष्टीकडे पंढरपूर तालुक्यातील सामान्य जनतेचं लक्ष लागलेलं आहे. पंढरपूर तालुक्यातील पंचायत समितीच्या सभापती निवडीच्या प्रक्रियेचे वेळोवेळी घडणारे अपडेट्स आम्ही आपणास देत राहू, त्यासाठी पाहत राहा परफेक्ट न्यूज. धन्यवाद.